मित्रांनो नमस्कार. सोलापुरामध्ये सर्वात मोठी दहीहंडी ही इथं भंडारी गार्डनजवळ होणार आहे. इथले आयोजक आहेत जे दोन संघटना, दोन संस्था एक विशिष्ट अशा विचारानं प्रेरित झाले. हिंदू धर्मासाठी जो सण महत्त्वाचा आहे गोकुळाष्टमी, त्या निमित्ताने दहीहंडीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. दोन मोठ्या अभिनेत्री ज्यांचं समाजामध्ये आणि चाहत्यांमध्ये मोठं नाव आहे त्या इथे येणार. नेमका हा कार्यक्रम कसा आहे तो आपण पाहूया. नेमकं काय सांगाल वैद्य साहेब, आपण हे जे नियोजन करताय हे कशा स्वरूपामध्ये दहीहंडी असणार आहे?
हिंदू धर्माच्या रूढी परंपरा आता या चालू पिढीला कळाव्यात आणि त्या वृद्धिगत व्हाव्यात यासाठी ही दहीहंडी युवराज भैया राठोड आणि मी आयोजित केलेली आहे. त्यात सत्तुबर सरांनीही आम्हाला खूप काही चांगलं मदत केलेली आहे. तसेच सर्वपक्षीय जे जे त्या पत्रिकेत आहेत त्या सर्वांनी आम्हाला प्रोत्साहन केलेलं आहे. पत्रिका तर आपण पाहिली असेल, त्यात सर्वच पक्षाचे आहेत, काँग्रेसचे आहेत, शिवसेनेचे आहेत, उद्धव ठाकरे गटाचे आहेत, एकनाथ शिंदे साहेबांची गटाचे आहेत. सर्वपक्षीय लोकांनी आम्हाला प्रोत्साहन देऊन ही दहीहंडी घडवून आणण्यासाठी सहकार्य केलेले आहे. आणि हे आम्ही दहीहंडी उद्या दुप दुपारी पाच ते संध्याकाळी सा नऊ साडेनऊपर्यंत रात्री चालेल ही दहीहंडी. आणि या दहीहंडीला शहरातील सर्वपक्षीय पदाधिकारी, नेते तसेच स्थानिक आमदार, लोकप्रतिनिधी हजर राहणार आहेत आणि या दहीहंडीला सगळ्यांना आणि प्रोत्साहित करणार आहेत आणि मुंबई, पुणे, ठाणे या भागातून संघ येऊन आपली कला दाखवणार आहेत. तर माझं नागरिकांना आव्हान आहे की आपण सर्वांनी या दहीहंडीला उपस्थित राहून उपकृत करावे आणि आम्हाला प्रोत्साहन द्यावे.
युवराज भैया, सध्याला चर्चा सुरू आहे की दहीहंडीची मोठ्या प्रमाणावर हजारोंच्या संख्येने गोविंदा येतील असं कळतंय, परंतु एक वेगळ्या प्रकारची चर्चा पण सुरू आहे दक्षिणमध्ये की ज्याच्या अनुषंगाने बघितलं जातं की दहीहंडीच्या माध्यमातून तुम्ही काहीतरी वेगळा उपक्रम करताय का असं म्हणलं जातं. काय सांगाल नेमकं?
तसं काही उपक्रम नाही आहे, पण दहीहंडी जसं एकावर एक थर लावून एकमेकाच्या साथीने वर जातं, तसंच आम्ही दक्षिणचा गडसुद्धा सर करणार एकमेकाच्या मदतीने. त्यासाठी हे आमचा असा पण हा दहीहंडी हा तो उद्देश नाही, पण एकमेकाच्या साथीने कसं गड सर केला जातो हा मला या लोकांना ह्याच्या माध्यमातून दाखवायचा आहे.